एकीकडे मुख्यमंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचा पेच निर्माण झालेला असताना दुसरीकडे ओबीसी आरक्षणासाठी नेतृत्व करणाऱ्या laxman hake यांनी थेट शिक्षण मंत्री किंवा महसूल मंत्री बनण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न पडलेला आहे की आताचा मुख्यमंत्री कोण होणार आहे, मंत्रिमंडळ काय असेल. तर अशातच आता laxman hake यांनी सुद्धा हात घातलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मी सत्तेत बसवणारा माणूस आहे, त्यामुळे विधान परिषदेवर माझी बोळवण करू नका, असंही ते म्हणाले. आज ते माध्यमांशी बोलत होते. दरम्यान त्यांच्या वक्तव्यावरून त्यांच्यावर टीका होऊ लागल्याने त्यांनी नंतर त्यावर स्पष्टीकरण दिलं आहे. laxman hake यांना आज विधान परिषदेबद्दल प्रश्न विचारला आला. ओबीसी समाजात त्यांचं नेतृत्व आहे, त्यामुळे त्यांच्या ओबीसी आंदोलनामुळे महायुतीच्या बाजूने निकाल लागला असल्याची चर्चा ओबीसी समाजात आहे. त्यामुळे त्यांना विधान परिषदेवर संधी द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. या चर्चेबाबत त्यांना विचारलं असता त्यांनी विधान परिषदेवर काय घेऊन बसलात, मला कॅबिनेट मंत्रीपद दिलं पाहिजे असं ते सुद्धा म्हटले आहे. एकनाथ शिंदे यांनी दहा टक्के आरक्षणाचं आश्वासन दिलं आहे, पण जरांगेंना ते कळत नाही. ते पवार साहेब, टोपे साहेब, रोहित साहेब करत बसले असं म्हणत laxman hake यांनी मनोज जरांगे यांच्यावर टीका केलेली आहे. तसंच कॅबिनेट पदाचीही मागणी केलेली आहे. ते म्हणाले, विधान परिषद काय, अर्ध्या लोकसंख्येचा आवाज असलेल्या माणसाला विधान परिषद काय देणार? कॅबिनेट मंत्रीपद दिलं पाहिजे, शिक्षण मंत्री किंवा महसूल मंत्रीपद दिलं पाहिजे. विधान परिषदेवर बोळवण करता काय? अर्ध्या लोकसंख्येचा आवाज आहे हा. मी कोणाकडे भीक मागत नाही, मी सत्तेत बसवणारा माणूस आहे. विधान परिषद काय घेऊन बसलात? महाराष्ट्रात सत्ता बदलण्याचं काम आम्ही केलंय असं laxman hake यांनी म्हटलेलं आहे. विधान परिषदेवर जायचं असेल तर कोणत्या पक्षातून जाणार असा त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता. तर त्यावर laxman hake यांनी उत्तर दिलेलं आहे की मी जर मी जर तरची भाषा बोलत नाही, मी त्यावेळी पत्रकार परिषद घेईल, मला एकनाथ शिंदेंनी चांगली ऑफर दिली तर जाईल असं laxman hake यांनी म्हटलेलं आहे. laxman hake यांनी काय स्पष्टीकरण दिलं बघूया. कॅबिनेट पद आणि विधान परिषदेबद्दल वक्तव्य केल्यानंतर laxman hake यांच्यावर सर्वत्र टीका होऊ लागली. त्यामुळे त्यांनी सोशल मीडिया खात्यावरून या वक्तव्यावरून स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, मी मंत्रिपदाची मागणी केली नाही, तसा माझा उद्देश नव्हता. मला विधान परिषदेबद्दल प्रश्न विचारला तेव्हा उपहासात्मक बोललो, माझ्यासाठी ओबीसीचे प्रश्न महत्वाचे आहेत असं म्हणून त्यांना आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. नक्कीच असे तर यावर तुमचं काय मत वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.